नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, कोडी सोडवण्याचे किंवा गादी चालवण्याचे जे शिबिर, हा जो कन्सेप्ट आहे, कदाचित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव मी असा असेन जो गादी चालवण्याचे, कोडी सोडवण्याचे लोकांचे शिबिर घेतोय. याच्या पाठीमागचं कारण असं की अनेक लोक केविलवाणे चेहरे करून माझ्याकडे यायचे. खरं तर त्यांनी दुसरीकडून कुठून जर दीक्षा घेतलेली असायची, यायचे आणि सांगायचे की मी अमक्या तमक्या बुवा बाबाकडून, गुरुवर्याकडून गुरुदीक्षा घेतली, त्यांनी गुरुदीक्षेची फी घेतली, गेनमाळीची भरमसाठ फी घेतली वगैरे वगैरे. परंतु आता ते मला काही विद्या शिकवत नाहीत, माझा फोन उचलत नाहीत, माझ्या संपर्कात राहत नाहीत. शेवटी प्रश्न कुणाला विचारायचे? आणि थकून गेलो. गादी चालवायची होती, जनकल्याणाचं काम करायचं होतं, पण मला काहीही विद्या तर शिकवल्या नाहीच, विनाकारणचे पैसेही गेले. हल्ली अशा गुरूंची प्रवृत्ती जास्त बोकळलेली आहे की एकदा का तुम्हाला गुरुदीक्षा दिली की पुन्हा तुम्हाला काही सुद्धा शिकवलं जात नाही. या अर्थानं मग मी असा विचार केला की शेवटी ते कोणाचे जरी शिष्य असले तरी शिष्य हे शिष्यच असतात. एक खरा गुरु असतो हा शिष्याची तळमळ समजू शकतो. आणि या उद्देशातून मग मी ठरवलं की आता आपण माझे शिष्यही त्यात आले, माझ्या शिष्यांना मी पर्सनलही शिकवत असतो, शिबिरामध्येही शिकवत असतो, किंवा एनी टाइम ते मला कधीही फोन करू शकतात, भेटायला येऊ शकतात, समस्या सांगू शकतात, हे माझ्या शिष्यांना माहित आहे. परंतु मग इतरांच्या शिष्यांना सुद्धा किंवा माझ्या शिष्यांना सुद्धा गादी चालवणं येणं आवश्यक आहे. याचं कारण सांगतो बघा, माझा दृष्टिकोन हा क्लिअर आहे. मी अनेक वेळेला म्हणतो की जे गादीधारक आहेत, बुवा बाबा आहेत, हे सुद्धा या समाजाचे एक स्तंभ आहेत. इथून खरी अंधश्रद्धा पसरवली जाते, अनेक ठिकाणी बंधुगिरी केली जाते, पैसा लुबाडलं जातं, असे काहीतरी चुकीचे उपाय सांगितले जातात जे त्या गुरूंनाही माहित नाही, आणि मग त्रास कमी होण्याऐवजी त्रासामध्ये भर पडत जाते. आता तो जर गादीधारक खरा ट्रेन असता, खऱ्या विद्या असत्या, किंवा तो मनानं स्वच्छ असता, पवित्र असता, जनकल्याणाचा भाव घेऊन जर चालला असता. प्रश्न असा आहे की मी प्रत्येकाला सांगतो कोणतंही काम फुकट करू नका, फी घेतल्याशिवाय, कारण फुकट कामाचा कोणालाच किंमत राहत नाही. परंतु ती फी घ्यायची किती याला सुद्धा काही मर्यादा आहेत. पुढच्याला इतका लुटायचं की तो उठलाच नाही पाहिजे आयुष्यात, असं नाही. फी देतानाही त्याला बरं वाटलं पाहिजे, तुम्हाला घेतानाही बरं वाटलं पाहिजे, कोणालाच त्रास नाही झाला पाहिजे. तर या सर्व उद्देशानुसार मी गादी धारकांसाठी शिबिर चालू केलेलं आहे. हे शिबिर पहिलं शिबिर झालंय, पहिल्या शिबिरामध्ये बेसिक गोष्टी शिकवलेल्या आहेत. दुसरं शिबिर आहे 15 जून 2025 रोजी. आता इथं विषय असा आहे की जे पहिल्या शिबिराला येऊ शकले नाहीत परंतु हे माझा व्हिडिओ पाहतायत त्यांना दुसऱ्या शिबिरापासून येण्याचा चान्स आहे. परंतु तुम्ही जर तिसऱ्या डायरेक्ट शिबिराला आला तर तुम्हाला यातील काही समजणार नाही. त्यामुळे ज्यांना गादी चालवण्याच्या शिबिराला यायचंय त्यांनी 15 जूनच्या शिबिराला यायचंय, त्याचं रजिस्ट्रेशन सुरू करायचं आहे. झालेला आहे, जो खाली फोन नंबर दिलाय फोनशी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आता या शिबिरामध्ये आपल्या हिंदू धर्माचं सर्व नॉलेज, जे काही मंत्र असतात, सिद्ध मंत्र असतात, कोणत्या गोष्टीवरती कोणता मंत्र वापरायचा, कशी लोकांची कोडी सोडवायची, लोकांचं काउन्सिलिंग कसं करायचं, लोकांची मानसिकता कशी ओळखायची, त्यांचं विचार परिवर्तन चांगल्या अर्थानं कसं करायचं, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी यामध्ये शिकवल्या जातील आणि कमीत कमी 7, 8, 9 देखील शिबिर होतील. हे शिबिर प्रत्येक महिन्याला एक शिबिर असतं, म्हणजे कमीत कमी 9-10 महिने तुम्हाला गादीधारक होण्यासाठी द्यावीच लागतील. आणि प्रत्येक महिन्यामध्ये एक शिबिर होतं सकाळी 11 ते 5. यानंतर पुन्हा तुम्हाला संपूर्ण महिनाभर एक प्रॅक्टिस करायचं आहे, परत दुसऱ्या महिन्यामध्ये दुसरं शिबिर असतं. तर अशा पद्धतीनं आपण कोडी सोडवण्याचं, गादी चालवण्याची शिबिरे घेणार आहोत. आता ही सुवर्ण संधी आहे का, तर 100% आहे. कारण कोणी कोणाला विद्या शिकवत नाही, गुरु देखील विद्या शिकवत नाही. परंतु माझा उद्देश असा आहे की माझ्याजवळ ज्या विद्या आहेत त्या जर मी समोरच्या व्यक्तीला नाही शिकवल्या तर त्या विद्या जिवंत राहणार नाहीत, त्या विद्या मरणार आहेत. माझ्या मृत्यूनंतर त्या विद्या माझ्याबरोबर गेल्या, ते जिवंत नाही राहिल्या. परंतु मी त्या जर समोर कोणाला दिल्या तर त्या परंपरा बघत चालत राहतील. अशा उद्देशानं मी वागत असतो. माझे गुरु देखील ह्याच उद्देशानं वागत होते की कोणताही हातचा न राखता ते संपूर्ण विद्या सर्वांना शिकवायचे. तर ज्यांना यायचंय त्यांनी इथं यायचंय. 11 ते 5 असं हे शिबिर असेल. या शिबिरामध्ये चहा, जेवण सर्व व्यवस्था असेल. खालील फोन नंबरवरती संपर्क साधायचा आहे. आता यानंतर जे दुसरं मी रेग्युलर शिबिर घेत असतो, ध्यान धारणा योग शिबिर, ज्यामध्ये संचार मोकळे होणे असो, काहींचे संचार मोकळे होत नाही, दारोदारी फिरत असतात, लाखो रुपये जातात, काहींचा संचार नाव सांगत नाही, काहींना विचित्र शक्तीचे त्रास असतात, सर्व करून थकलाय तरी होईना झालंय, मन अशांत राहते, भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, विनाकारणच्या डोक्यात विचार येणं, झोप न लागणं, विचित्र स्वप्न पडणं, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याचबरोबर काही लोकांना अध्यात्मामध्ये प्रगती करायची आहे, सप्तचक्र जागृती असो, जपामध्ये लक्ष कसं लावायचं, ध्यानामध्ये लक्ष कसं लावायचं, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं. मी सुरक्षा कवच या शिबिरामध्ये शिकवत असतो, जे तुम्हाला लाखो रुपये घालवून देखील कोणी शिकवणार नाही.
कारण एकदा जर सुरक्षा कवच झालं आपल्या भोवती तर आपल्याला नकारात्मक ऊर्जेचा त्रास होणार नाही. यासाठी सुरक्षा कवच शिकवलं जातं. विद्यार्थी असतील तर त्यांना सुद्धा हे शिबिर <coughs> खूप चांगलं मार्गदर्शन देत असतं. एकाग्रता, स्मरणशक्ती <coughs> अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर या महिन्याचं, जून महिन्याचं हे शिबिर आहे, ध्यानधारणा शिबिर, हे 29 जून रोजी आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे. तसेच <clears throat> गुरुदीक्षा असो, अगदी कमी खर्चामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने गेनमाळ असो, अध्यात्मातील काय अडीअडचणी असो, त्रास असो, काही प्रश्न असो, तर आपण खालील फोन नंबरवरती फोन करू शकता. <clears throat> हा फोन नंबर केल्यानंतर तुमचे काय प्रॉब्लेम असेल ते मला सांगितले जातील, कारण हा फोन मी घेत नाहीये. हा फोन जी व्यक्ती घेते ती व्यक्ती मला याच्यावरती मला सांगेल काय असेल ते. आणि यानंतर जर हवा असेल तर तुम्हाला पर्सनल मीटिंगला बोलवलं जाईल, हवा असेल तर तुमचा प्रश्न फोनवर देखील तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. तर आपण या फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मात्र माझी आपणा सर्वांना विनंती आहे, भूलभुलैया या गोष्टींच्या नादी लागण्यापेक्षा तुम्ही एकदा शिबिराला येऊन पहा, तुमच्यामध्ये काय बदल होत आहेत, सत्य काय असतं आणि खरी व्यक्ती तळमळीनं तुम्हाला कशी शिकवते, एकदा येऊन पहा. त्याचबरोबर जे कोडी सोडवण्याच्या शिबिराला येणार आहेत यांचा व्हॉट्सअप ग्रुप मी तयार केलेला आहे. या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. कोडी सोडवताना म्हणजे जसं एखादा शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला शिकवतो किंवा गाडी चालवताना तुम्हाला जो गुरु शिकवतो, या पद्धतीने अगदी इत्थंभूत तुम्हाला सर्व काही शिकवलं जाईल. ज्यांना यायचं आहे त्यांनी अवश्य या. इथं आल्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.